मला वाटते मी बुधवारी घासलेले डबे आणि गुरुवारी मी थोडंसं पीठ होतं तर ते त्याच्यामध्ये होऊन गेलं. आणि शुक्रवारी तर महाशिवरात्री होती, त्याच्यामुळे एकदम पोट मोकळं ठेवलं ना तर खूप पित्त होतं मग आणि डोकं पण दुखतं, दुख डोकं एकदा जड झालं, दुखायला लागलं तर मग परत काय सुचत नाही. त्याच्यामुळे मग मी कशी तर एक्झाम चालू झाली, अभ्यास चाललाय. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही तर त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा. तर चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
ऐ टाकू नको. हाय.
बेलो बेलो हाय कर, हाय हाय ए बेल्या <laughs> बेला ऊ कर ऊ कर हाय.
होय. अरे चौक बेला कोणी ऊ करते बघते तिथे. टाटा बाय बाय.
आले नाही तोपर्यंत बाय बाय.
मग
मग तिथं झोपायचंच काम आहे. तुझं काय म्हणणं आहे, तिने काय करावं?
आळशी. हो पण बोलती.
हा
अरे किती हो बोलतो.
बेलो तुला खाऊ पाहिजे?
कुठे कुठे कुठे?
तर आता अकरा वाजलेत आणि सकाळपासून काय काम वगैरे, आज काय टिफिनचं काय काम नव्हतं, कारण आता नीलची एक्झाम चालू झालेली आहे, त्याच्यामुळं काय त्याला तर आता डबा द्यायचा नाही. आणि जसं मी सांगितलं मागच्या वेळेस की दहावीची पण एक्झाम चालू झाली, तर एक दिवस म्हणजे जेव्हा पेपर असेल तेव्हा हाफ डे असतो आणि जेव्हा नसतो तेव्हा फुल डे असतो ना. आता ह्याची पण परीक्षा चालू झाली तर आता ह्या ह्याला पण काय डबा द्यायची काही गरज नाही आणि लागत नाही. तर आता राहिला प्रश्न फक्त अंशूचाच, तर अंशूची पण आज हाफ डे होती, त्याच्यामुळे त्याला पण टिफिन द्यायचा नव्हता. आणि यांची पण सेकंड शिफ्ट आहे, त्याच्यामुळं आज मला डब्याचं काही काम नव्हतं टिफिनचं. सकाळ सकाळी काय बनवत बनवायला लागलं नाही. आणि आज सोमवार आहे, तर आज आमच्या दोघांचा उपवास आहे. पूजा वगैरे झाली आणि तो आता कपडे आहेत थोडीशी, ती आता कपडे वगैरे धुवून घेणार. आणि तुम्हाला माहिती आहे मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेलं, मला वाटते मॉर्निंग रुटीन शेअर केलं होतं, तेव्हा डबे घासलेले दाखवलेले मी तुम्हाला, दळण बनवाय करायचं होतं मला गव्हाचं आणि ज्वारीचं, तर ते मी अजून नाही केलेलं. कारण काय की दुसऱ्या दिवशी मला वाटते गुरुवार वगैरे होता. मला वाटते मी बुधवारी घासलेले डबे आणि गुरुवारी मी थोडंसं पीठ होतं तर ते त्याच्यामध्ये होऊन गेलं. आणि शुक्रवारी तर महाशिवरात्री होती, त्याच्यामुळे सगळ्यांचेच उपवास होते आणि शुक्रवारी चक्की बंद असते. आणि काल माझ्या लक्षातच नाही दळण करायचं, करेन करेन म्हटले आणि परत विसरून गेले आणि परत लक्षात नाही आलं. तर आता मग ज्वारी आणि गहू काढून घेतलं, पहिल्यांदा काढून ठेवलेलं आहे. आता पहिल्यांदा कपडे वगैरे धुवून घेणार आणि नंतर मग दळण करणार आहे. मुलांच्या पुरतंच फक्त काहीतरी बनवायचं, बघू त्यांना काय बोलतायत, काय बनवायचं ते. आणि खिचडी बनवायची आहे, साबुदाणे भिजलेत, कारण यांचा पण उपवास असतो तर त्यांना खिचडी लागतेच खायला. आणि मला नाही आवडत खिचडी वगैरे खायला. महाशिवरात्रीच्या दिवशी मी रात्री खिचडी खाल्ली कशी तरी, कारण सकाळची फक्त दुधासोबत रताळे खाल्लेले. आणि मग एकदम पोट मोकळं ठेवलं ना तर खूप पित्त होतं मग, आणि डोकं पण दुखतं, दुख डोकं एकदा जड झालं, दुखायला लागलं तर मग परत काय सुचत नाही. त्याच्यामुळं मग मी कशी तरी खिचडी खाल्लेली होती आणि दुसऱ्या दिवशी तर उपवास सोडला. तर चला आता पटकन मी कपडे धुवून घेते आणि मग दळण करते आणि मग बघूया काय शेअर करता येईल तुमच्याबरोबर दिवसभरात जे काय होईल ते. तर आपले लाईफस्टाईल व्हिडिओ असतात तर आणि त्यासोबत आपले रेसिपीही असतात. तर आपल्या चॅनलवरती दोन्हीही ब्लॉगिंग आणि रेसिपी दोन्हीही असतात. तर जे कोणी पहिल्यांदा बघताय म्हणून तर मी सांगितलं आणि सबस्क्राईब करत नाही तर पटकन प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, म्हणजे काय व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतात हो, व दुसरं काय नाही. आणि मला पण थोडी हेल्प होऊन जाते. आठ वाजायला पाच मिनटं बाकी आहेत. तर एक्झाम चालू झाले, अभ्यास चाललाय, सगळ्या वह्या पुस्तकांचा ढीग लावलाय. वाजता दिवाबत्ती देवाला केली नीलनी आणि नंतर जे काय होतं ते मी करून घेतलं. आणि त्याच्या अगोदर ना दुपारी तुम्हाला जसं म्हटलं की दळण वगैरे करायचं तर सगळं केलं. आज मला खूप कंटाळा आला आणि स्वयंपाक झाला आहे, तुम्हाला मी दाखवते. आठ वाजलेले आहेत पण साडेसात वाजता माझा स्वयंपाक झाला आहे. फक्त काय चपात्या करायच्या राहिल्या आहेत, पण कणिक वगैरे सगळं मी मन मळून ठेवले मळून ठेवले इथं माझ्या पाठीमागं आहे. आणि डाळ वांगं केलं आहे, भात झालेला आहे आणि सगळं झालं आहे. तर फक्त चपात्या करायच्या करायच्या आहेत. आणि बघू भजी करण्याचा माझा विचार आहे, पण केले तर करेन, नाहीतर मग राहिलं. अंशू खेळायला गेलाय खाली आणि सांगून गेलाय त्याला केक खायचा आहे, तर मग केक पण बनवायचा आहे. केक शिजायला लावते आणि चपात्या करून घेते, कारण भूक पण खूप लागले. म्हणजे केक होईपर्यंत जेवण पण होईल आणि दोन्ही कामं एकत्र होऊन जातील. खूप आज कंटाळा आल्यासारखं झालं आहे. तर भांडी पण पडले तिथं, कारण स्वयंपाक वगैरे सगळा बनवून घेतला, म्हणजे भा भात वगैरे आणि वांग्याचं डाळ वांगं केलं, कणिक वगैरे मळली, बाकीचा जे काही पसारा होता ते सगळं उरकलं आणि त्याच्यानंतरच मग भांडी घासली होती. तर भांडी आता लावून घेते पहिल्यांदा आणि नंतर केक आणि नंतर मग चपात्या आणि मग जेवण. याची रस्सा भाजी केली आहे, डाळ वांगं केलं, तुम्हाला दाखवते.
तर इकडे मी बिस्किटचे पॅकेट घेतले आता केक बनवण्यासाठी. तर बोरबॉन बिस्किटचं पॅकेट मी एक पॅकेट घेतलं आणि त्याचबरोबर मी ओरिओ बिस्किटाची तीन पॅकेटं घेतली. तर चॉकलेट फ्लेवरचे आहेत चारी पण पॅकेटं. आणि आता हे सगळे बिस्किट जे आहेत ते सगळे मी बारीक करून घेतले व्यवस्थित आणि मोठ्या भांड्यात घेतलेलं आहे. तर याच्यासाठी ना आपल्याला एक पेला दूध लागणार आहे आणि त्याचबरोबर मी इकडे कुकर पण गरम करायला ठेवला आहे आणि कुकरच्या डब्यातच केक शिजायला घालणार, बेक करायला. तर ह्याला तूप लावून घेणार आहे आणि तूप लावून ठेवायचं अगोदर सगळी तयारी करून ठेवायची. आणि आता इकडे बॅटर बनवण्यासाठी मी एक पेला दूध घेतलं. तर आपल्याला एक पेल्यापेक्षा जास्त दूध लागणार, थोडंसं जास्त लागतं, पण अगोदर मी एकच पेला घेतला आहे, ते का ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतेच. तर तुम्ही बॅटर बघू शकता कसं झालेलं आहे. तर एक पेला दुधामध्ये एवढं असं बॅटर झालं आहे आणि घट्टच आहे जरा, थोडंसं सैलसर पाहिजे तर, पण दूध आपल्याला ना आत्ता नाही ओतायचं, तर ते का ते सांगते मी तुम्हाला. आता याच्यामध्ये एक पॅकेट इनोचा घालून घ्यायचा आणि एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर सोडा घालावाच लागणार, कारण चार पॅकेट बिस्किटाचे आहेत, तर तुम्हाला एक पॅकेट इनो आणि चिमूटभर सोडा लागणारच. आणि त्याचबरोबर वरून मी तीन चमचे दूध घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हलक्या हाताने मिक्स करायचं. इकडे थोडा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम फास्ट दिसत आहे, पण मी एकदम हलक्या हाताने स्लो असं मिक्स करून घेतलेलं आहे एका डायरेक्शनमध्ये. आता तूप लावलेल्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर मी ओतून घेणार आणि कुकर प्रीहीट झालेलाच आहे त्याच्यात ठेवून घेणार. त्याच्या अगोदर हे थोडंसं आपल्याला टॅप करायचं आहे, म्हणजे काय तर त्याच्यातली हवा निघून जाते, एअर निघून जातो आणि थोडं बॅटर एकसारखं होतं. तर आता इथे केकवरती ना मी हायड अँड सीक बिस्किट असतं ना, तर त्याचा चुरा करून घेतला, कारण त्याच्यामध्ये ना चॉको चिप्स असतात. तर मुलं म्हटली की हे पण टाक, तर हे इनोव्हेशन जे आहे ते मी पहिल्यांदाच केलं आहे आणि बघूया म्हणलं एक्सपेरिमेंट करून कसं होतं आहे तर. आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि ते टाकल्याच्या नंतर मी कुकरमध्ये केक ठेवला आणि पाऊण तास मला लागला बेक करण्यासाठी केकला. आणि मधून मधून मी चेकसुद्धा केला दोन तीन वेळा. आणि आता आपण फायनल बघणार आहोत की केक आता शिजलाय की नाही. आता बिस्किटाचा केक करणं अगदी सोपं आहे, सगळ्यांनाच येतो. आता जो, जो चाकू आहे तो एकदम क्लीन निघाला आहे आणि आपला केक शिजला आहे. तर आपण खाली काढून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि मगच ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर मी म्हणत होते बिस्किटांचा केक करणं सगळ्यात सोपं आहे, सगळ्यांनाच येतो, त्यात काय अवघड आहे. तुम्ही म्हणाल लॉकडाऊनमध्ये आम्ही तर हाच केक बनवला, हा लॉकडाऊन केक आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. पण कसं असतं माहिती आहे, कधी कधी सोप्या गोष्टीसुद्धा खूप अवघड होऊन जातात आणि कधी कधी सोपी गोष्ट करायलासुद्धा जड जातं. तर हा बिस्किटांचा केक जो मी आज बनवला ना तो इतका सुंदर आणि इतका छान झाला होता, इतका फ्लफी झाला होता, इतका स्पॉन्जी झालेला आणि खूप भारी झाला होता. आणि जे हाईड अँड सीक बिस्किट टाकलं होतं ना त्याच्यावरती, तर त्याला एक मस्त असा क्रंचीनेस आलेला आणि खूप सुंदर केक लागत होता. तुम्ही बघू शकता की ते स्पॉन्जी झाला आहे आणि जाळीदार केक असा झालेला आहे, मस्त सॉफ्ट आहे. तर आता ह्याला मी प सरळ करून घेणार, सॉरी, तर <laughs> सरळ करून घेतला. आता कट पण करून घेते आणि तुम्हाला दाखवते की तो किती सुंदर झाला आहे. आणि हा केक ना आम्ही कट केल्याच्या नंतरही खाल्ला आणि नंतर राहिलेला केक फ्रीजमध्ये ठेवला आणि दुसऱ्या दिवशी पण खाल्ला. दुसऱ्या दिवशी तर इतका मस्त लागत होता, काय सांगू तुम्हाला, एकदम भारी. आणि तुम्ही एकदा नक्की केक करा पुन्हा एकदा. तुम्ही लॉकडाऊनमध्ये खाल्लाच असेल, नंतरही केला असेल, पण असा बघून तुम्ही एकदा केक बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि खूप छान आणि एकदम भारी होतं. असं वाटतच नाही आहे की बिस्किटांचा केक बनवला आहे, असं वाटते प्रेमिक्सचा केक आहे. तर खूप छान आणि खूप सुंदर केक बनतो. तर आता ह्याच्यावरती हर्षी सिरप टाकते मी, कारण ते अंशूनं सांगितलेलं टाकायला, त्याला पाहिजे होतं, त्याच्यावरती सिरप टाक सिरप टाक म्हणून मग टाकलं. डेकोरेशन पण होऊन जाईल म्हटलं, गार्निशिंग, आणि त्याची पण आवड पूर्ण होईल. तर आणि चॉकलेट सिरप टाकल्याच्या नंतर तुम्हाला तर माहितीच आहे छानच लागणार. तर एक नंबरच केक झालेला होता. तर तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला की नाही ते सांगायला विसरू नका, केक आवडला की नाही ते सांगायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. केक खावा.